जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने TAIT 3 परीक्षा सध्या बघा झालेली आहे. त्या TAIT 3 परीक्षेमध्ये जे काही Appear उमेदवार होते तर त्या Appear उमेदवारांना संधी देण्यात आली होती. आता कालच्या दिवसाला देखील जी काही एम एस सी पुणेच्या वतीने वेबसाईटवरती नोटिफिकेशन आलं आहे का ते नोटिफिकेशनमध्ये जी काही तुमचं मार्कशीट सध्या बघा प्राप्त झालं असेल तर त्या उमेदवारांनी मार्कशीट ईमेलच्या माध्यमातून परीक्षा परिषदेला सध्या पाठवायचं आहे. तर त्या अनुषंगाने तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये देखील माहिती सांगितली होती की जी काही नोटिफिकेशन आहे तर हे नोटिफिकेशन तुम्हाला पी डी एफ स्वरूपात देखील सध्या बघा आयोगाच्या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे, परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर. आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही प्रसिद्धीपत्रक आहे तर ते प्रसिद्धीपत्रक सध्या बघा इथं प्रसिद्ध झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये सविस्तर ज्या काही माहिती आहे तर ती माहिती देण्यात आली. तर ह्याच्या आधी देखील तुम्हाला माहिती दिली होती की जी शासन शुद्धीपत्रक आहे या ठिकाणी दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस अन्वये तसेच या कार्यालयात प्रसिद्ध निवेदन तीन पाच दोन हजार पंचवीस अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळी संधीत उत्तीर्ण केल्याचे जे काही गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्यापासून दिनांक कमाल ह्या ठिकाणी एक महिना कालावधीत सादर करणे अनिवार्य आहे. तसंच बघा, विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवार सादर केल्यानंतर त्याचा जो निकाल आहे तर तो स्वतंत्र जाहीर करण्यात येईल असेही ह्या ठिकाणी कळवण्यात आले होते. तसंच बघा पुढे काय म्हटलं आहे की तरी उपरोक्तप्रमाणे उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळी संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक, अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास तुम्हाला या ठिकाणी ईमेलद्वारे, त्यानंतर पोस्टाद्वारे किंवा हस्तपोच सादर करताना शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसच्या या ठिकाणी जो काही नोंदणी क्रमांक आहे, आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलं होतं की ईमेलमध्ये कोणकोणत्या गोष्टी आवश्यक असणार आहे त्याच ह्या ठिकाणी बघा आलेले आहे. जो काही नोंदणी क्रमांक, त्यानंतर बैठक क्रमांक नमूद करावा किंवा मग ह्या ठिकाणी जी काही लिंक देण्यात आली तर ही लिंकवरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर ह्या लिंकमध्ये माहिती देखील भरून विहित मुदतीत सादर करावी, जेणेकरून शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसमध्ये प्राप्त झालेल्या गुणानुसार त्याचे गुणपत्रक देण्यात येईल, अशा पद्धतीने इथं माहिती देण्यात आली. म्हणजे तुमचा जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या बघा ज्या दिवशी तुमचा डिक्लेअर होतो तर त्या दिवसापासून तुमच्या रिझल्टच्या खाली डिक्लेअर जी डेट असते म्हणजे रिझल्ट कोणत्या तारखेला जाहीर झाला तर त्या डेटपासून पुढे एक महिन्यापर्यंत तुम्हाला जी काही प्रमाणपत्र आहे, गुणपत्रक आहे तर ते तुम्हाला परीक्षा परिषदेला पाठवायचं आहे, बरोबर. तर इथं कमाल एक महिना म्हटलेलं आहे, हे लक्षात असू द्या. तुमचा रिझल्ट दहा दिवसापूर्वी जरी लागला असेल किंवा आज लागला असेल तर तिथून तुमची जी काही डेट असेल तर ती सध्या बघा काउंट होणार. तर जवळपास एक महिन्याचा कालावधी इथं म्हटलेला आहे. तर शक्य असेल तर तुम्हाला या ठिकाणी ईमेलद्वारे, पोस्टाद्वारे, हस्तपोच ह्या ठिकाणी ज्या पद्धती आहे त्याच्यानुसार तुम्ही तुमचं मार्कशीट इथं पाठवू शकता. तसंच जी ह्या ठिकाणी जी लिंक देण्यात आली तर ह्या लिंकवर देखील तुम्ही माहिती जी आहे तर ती माहिती त्या ठिकाणी भरून द्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. कारण तुम्ही जोपर्यंत माहिती भरत नाही, त्या ठिकाणी तुमचं मार्कशीट पोचत नाही, तोपर्यंत तुमचा जो काही निकाल असेल टेट परीक्षेचा तर तो तर सध्या त्या ठिकाणी डिक्लेअर केला जाणार नाही. जर का तुम्ही एक महिन्याच्या आत त्या ठिकाणी पाठवलं नाही तर त्या ठिकाणी बघा ही जी काही सूचना आहे तर ती सूचना त्याच्यासाठी देण्यात आली की सब सबब विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास ईमेल, पोस्टाद्वारे आणि हस्तपोच किंवा ह्या ठिकाणी जी काही लिंक देण्यात आली या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास सर्वस्वी जबाबदारी उमेदवारांची राहील. तदनंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. म्हणजे तुमचा एक महिन्यामध्ये त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत तुमचं जे मार्कशीट आहे तर ते मार्कशीट सध्या पोचलं पाहिजे. आता हा जो एक महिना तुम्ही क कशा म्हणजे पद्धतीने काउंट करणार की एक महिन्यात त्या ठिकाणी पोचायचं पोचवायचं आहे तुम्हाला, तर तुमचा जो काही रिझल्ट लागतो तर त्या रिझल्टच्या खाली बघा दिनांक असतो, बरोबर, रिझल्ट डिक्लेअर झालेला दिनांक, तर त्या दिनांकापासून पुढे एक महिना ह्या ठिकाणी म्हणजे तोच दिनांक पुढच्या महिन्यापर्यंत तुमचं जे काही पाठवण्याची व्हॅलिडिटी आहे तर ती असणार आहे, बरोबर. म्हणजे एक महिन्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला जो काही रिझल्ट आहे, तुमचा मार्कशीट आहे तर ते एम एस सी पुणेला तुम्हाला पाठवायचं आहे आणि जी लिंक आहे तर ह्या लिंकवर देखील तुम्ही माहिती या ठिकाणी बघा भरू शकतात. तसंच हे ईमेल असेल, पोस्टाद्वारे असेल, असे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने इथं पाठवू शकता. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी ईमेलद्वारे देखील बघा ह्या ठिकाणी पाठवा आणि पोस्टाद्वारे देखील तुम्ही या ठिकाणी पाठवू शकतात. आणि जर तुम्ही जवळपास त्या ठिकाणी राहत असेल तर हस्तपोच देखील तुम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला तुम्ही करू शकतात. आणि सर्वांनी जी काही ह्या लिंक दिलेली आहे तर ह्या लिंकवरती संपूर्ण जी माहिती आहे तर ती माहिती देखील तुम्ही भरू शकतात. म्हणजे तुम्ही ईमेल देखील पाठवून द्या, त्यानंतर पोस्टाद्वारे देखील तुम्ही जे काही प्रमाणपत्र असेल, गुणपत्रक असेल ते देखील तुम्ही पाठवून द्या. ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वतः जाऊन देखील त्या ठिकाणी देऊ शकतात. आणि सर्वांनी जी काही ह्या ठिकाणी माहिती आहे ह्या लिंकवर तर ह्या लिंकवर देखील तुम्ही भरू शकता. तर ह्या ज्या काही प्रक्रिया आहे तर ह्या प्रक्रिया तुम्ही व्यवस्थित बघा करून घ्या, जेणेकरून तुमचा जो काही निकाल असेल टेट परीक्षेचा तर तो त्या ठिकाणी होल्ड होणार नाही. तर ही एक महत्त्वाची जी काही सूचना आहे तर ती सूचना इथं देण्यात आली. आता आपण मागे देखील तुम्हाला माहिती दिली होती की ईमेल करत असताना कशा पद्धतीने ईमेल करायचा, तर त्या अनुषंगाने मागचा जो काही व्हिडिओ आहे, कालचा व्हिडिओ, तर तो तुम्ही बघू शकतात. ईमेलमध्ये कोणकोणत्या बाबी सध्या बघा आवश्यक आहे तर त्या बाबी आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं. आणि आजची जी काही सध्या ही नोटिफिकेशन आली आहे तर ह्या नोटिफिकेशनमध्ये त्या ज्या प्रमुख बाबी आहे तर त्या इथं नोंद केलेल्या आहे. याच्यामध्ये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीस या पद्धतीने या ठिकाणी हेडिंग द्यायची आहे आणि परीक्षेचा नोंदणी क्रमांक म्हणजे जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे परीक्षेचा तो लिहायचा आहे आणि बैठक क्रमांक हा सर्वात महत्त्वाचा आहे, बरोबर. नोंदणी क्रमांक आणि बैठक क्रमांक, बैठक क्रमांक म्हणजे तुमचा जो रोल नंबर आहे तर तो रोल नंबर त्या ठिकाणी नमूद करावा, बरोबर. तर हे महत्त्वाचं त्या ठिकाणी जी काही माहिती आहे तर ती ईमेल करत असाल तर त्याच्यामध्ये नमूद असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी जे तुमचं पाठवलेलं डॉक्युमेंट आहे तर त्या ठिकाणी ते क्रॉस चेक किंवा मग तुमची माहिती तिथं ते अपलोड त्या ठिकाणी होऊ शकते. आणि ही जी माहिती आहे तर ही माहिती तुम्हाला ही सध्या लिंक देण्यात आली तर ह्या लिंकमध्ये देखील विचारण्यात आलेली आहे. ही लिंक जेव्हा तुम्ही ओपन करणार तर ह्या लिंकमध्ये तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या ज्या बाबी आहे तर त्या देखील तिथे बघा विचारलेल्या आहे, तर त्याच्यामध्ये सविस्तर माहिती तुम्ही भरू शकता. तर अशा पद्धतीने व्यवस्थित जी काही तुमची तुमच्या त्या ठिकाणी जी काही माहिती आहे तर ती माहिती व्यवस्थित बघा पोचवा. ज्या उमेदवारांचं ह्या ठिकाणी गुणपत्रक जे काही तुमच्याकडे प्राप्त झालं नसेल, तुमच्याकडे ऑनलाईनच सध्या बघा प्रिंट असेल तर त्या प्रिंटवर महाविद्यालयाचं कॉलेजचा सही शिक्का घ्या, जेणेकरून ते त्या ठिकाणी प्रमाणित होईल आणि ते तुम्ही त्या ठिकाणी पाठवू शकता, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण इथं येणार नाही. तर सध्या तरी ही एक लेखी स्वरूपात बघा जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या आजच्या दिवसाला इथं प्रसिद्ध झालेलं आहे. तर ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट आहे. राहिली गोष्ट जो काही रिझल्ट संदर्भात टेट रिझल्ट, तर तो टेट रिझल्ट देखील ह्याच आठवड्यामध्ये सध्या प्रसिद्धी करण्याच्या अनुषंगाने जे काही नियोजन आहे तर ते नियोजन सध्या बघा आहे. परंतु जे परीक्षा परिषदेला I B P एसकडनं जो रिझल्ट आहे म्हणजे जे काही सध्या डाटा आहे रिझल्ट संदर्भात तर तो त्या ठिकाणी मिळाल्यामुळं जो रिझल्ट आहे तर तो सध्या या ठिकाणी जाहीर होत नाही. तर तरी देखील ह्या ला हा जो वीक आहे तर रविवारपर्यंत जो रिझल्ट असेल तर तो रिझल्ट जाहीर करण्यासंदर्भात मानस आहे. तर बघूया आता रविवारपर्यंत जी काही रिझल्ट संदर्भात अपडेट येईल तर ती अपडेट बघा लवकरात लवकर आपल्याला ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचा ऑफिशियल वेबसाईटवर असं ते पाहायला मिळणार आहे. तर ही एक महत्त्वाची ज्या काही अपडेट होत्या तर ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवले आहे. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तुमचं काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर आपण तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर सध्या ह्या महत्त्वाच्या ज्या काही अपडेट होत्या, ज्यांना ईमेल करायचा आहे तर त्यांनी बघा आपला मागचा जो काही व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर या ठिकाणी आहे, तर त्याच्यामध्ये संपूर्ण तुम्हाला ईमेलमध्ये कोणकोणत्या बाबी सध्या बघा मेन्शन करायच्या आहे, कशा पद्धतीने मजकूर लिहायचा आहे तर ते संपूर्ण त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर तो ईमेल तुम्ही व्यवस्थित बघून घ्या आणि त्या पद्धतीने मेल देखील करून टाका. तर सर्व उमेदवार जे असेल Appear तर त्यांनी बघा जो काही मेल असेल तर तो मेल पण करून द्या. पोस्टाद्वारे जर पाठवायचा असेल तर ते तुम्ही तुमची जी काही कॉपी असेल तर ती पोस्टाद्वारे देखील पाठवून द्या. आणि ह्या ठिकाणी लिंक देण्यात आली तर ह्या लिंकमध्ये देखील माहिती भरून टाका, म्हणजे तुमचं कोणत्याही प्रकारचं बघा त्या ठिकाणी मिस होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात.
तर महत्त्वाची अपडेट होती. बाकी अपडेटसाठी आपलं टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.